सर्वोच्च न्यायालयातील असभ्य घटनेचा कल्याण जिल्हा न्यायालय वकील संघटनेने केला तीव्र निषेध. अशा प्रकारच्या असहिष्णुता विरुद्ध एकसंघ राहून कार्य करण्याचा केला दृढ संकल्प. नमस्कार, मी मारुती गुंडिले नळगीरकर. आपण पाहत आहात KJ news India Marathi. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर दिनांक ६ ऑक्टोबर २०२५ रोजी न्यायालयीन कार्यवाही दरम्यान एका व्यक्तीने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याची अत्यंत अपमानजनक घटना घडली असून सर्वोच्च न्यायालयातील या असभ्य घटनेचा कल्याण जिल्हा न्यायालय वकील संघटनेतर्फे निषेध करण्यात आला आहे. संघटनेने सर्व वकील बांधवांना लालपट्टी लावून शांततामय निषेध करण्याचे आवाहन केले. कल्याण जिल्हा व सत्र न्यायालय परिसरातून सर्व वकील बांधवांनी एकत्र येऊन कल्याण तहसील कार्यालयात पोहोचून माननीय तहसीलदार यांना औपचारिक निवेदन सादर केले आहे. निवेदनाद्वारे शासनाला हे कळविण्यात आले की अशा प्रकारच्या घटनामुळे न्यायसंस्थेवरील नागरिकांचा विश्वास डळमळीत होऊ शकतो. त्यामुळे भविष्यात कोणत्याही न्यायमूर्ती, न्यायाधीश किंवा न्यायालयाच्या सन्मानाला धक्का पोहोचेल अशा घटना होऊ नयेत, यासाठी शासनाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात. हे निवेदन सादरीकरण प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश जगताप, उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील, सहसचिव ॲडव्होकेट सुशील धनगर, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राजोळे साहेब तसेच वरिष्ठ ॲडव्होकेट शंकर रामटेके, ॲडव्होकेट राजू राम, ॲडव्होकेट बनसोडे साहेब, ॲडव्होकेट अजिंक्य साळवे, ॲडव्होकेट दया घोडेराव, ॲडव्होकेट रुपेश कांबळे, ॲडव्होकेट संग्राम मोरडे, ॲडव्होकेट महेंद्र आयगोळे साहेब, आकाश बोईनवाड तसेच वरिष्ठ वकील बांधव आणि नवोदित वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांनी एकमुखाने न्यायसंस्थेच्या गौरवाचे आणि सन्मानाचे रक्षण करण्याचा निर्धार व्यक्त केला असून कल्याण जिल्हा न्यायालय वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश जगताप यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले की न्यायसंस्था ही लोकशाहीचा कणा आहे. सरन्यायाधीशावरील हल्ला म्हणजे संपूर्ण न्यायसंस्थेवर हल्ला आहे. अशा घटनांचा आपण सर्वांनी तीव्र शब्दात निषेध करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने पण ठाम भूमिकेतून निषेध नोंदवत आहोत. भविष्यात न्यायसंस्थेच्या सन्मानाला कोणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण वकील बिरादरी एकजुटीने त्याला तोंड देईल, असेही ते म्हणाले. ही घटना न्यायसंस्थेच्या गौरवाला कलंक लावणारी असून अशा कृतींना कायदेशीरच नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही कडक विरोध झाला पाहिजे, अशी प्रतिक्रिया संग्राम मोरे यांनी यावेळी व्यक्त केली. न्यायालय हे आपल्या लोकशाहीचे केंद्रबिंदू आहे. त्याविरुद्ध अपमानकारक कृती करणाऱ्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे, असे मत संघटनेचे सहसचिव ॲडव्होकेट सुशील धनगर यांनी यावेळी व्यक्त केले.
सर्वोच्च न्यायालयातील घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. अशा प्रकारच्या अमर्याद वर्तनावर तातडीने चौकशी व कठोर कारवाईची मागणी, न्यायाधीश आणि न्यायसंस्थेच्या संरक्षणासाठी ठोस धोरणे आखणे, न्यायालयीन परिसरात सुरक्षा व शिस्तबद्धता वाढवावी, नागरिकांमध्ये न्यायसंस्थेबद्दल आदरभाव निर्माण करणे, जनजागृती उपक्रम राबवावेत अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कल्याण वकील संघटनेच्या सर्व सदस्यांनी संविधानावर, न्यायसंस्थेवर आणि लोकशाही मूल्यावर पूर्ण विश्वास व्यक्त केला असून अशा प्रकारच्या असहिष्णुतेविरुद्ध एकसंघ राहून कार्य करण्याचा दृढ संकल्प ही यावेळी करण्यात आला.
बोर्ड घ्या, वरचा वरचा बोर्ड घे, वरचा बोर्ड. पूर्ण पाठीमागचा ग्रुप पण कव्हर करा नंतर.
संविधानाचा, संविधानाचा, वकील एकता जिंदाबाद, वकील एकता
जिंदाबाद. संविधानाचा, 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 वकील एकता, वकील एकता, वकील एकता.
ठाणे जिल्हा प्रतिनिधी कैलास गायकवाडसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.